मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरातील सर्वजण म्हणतात की संध्याकाळच्या तयारीला लागायचंय. नितीन आता जायला निघतो. मग आता Arundhati म्हणते संध्याकाळी येणार ना तुम्ही? मग आता नितीन म्हणतो हो मी येणार आहे नक्की. तेव्हा आता अनिश तू आमच्याबरोबर इथे थांबतोस का रे, कारण आम्हाला तुझी गरज लागेल आज, कारण यशने जे काही प्लॅनिंग केलं आहे ना ते आमच्या आता काही लक्षातच राहिलं नाही आणि त्याला सगळं काही कसं व्यवस्थित लागतं असं आरोही आणि अनघा या दोघीही म्हणत असतात. अनिश म्हणतो मी तुमच्या सेवेसाठी संध्याकाळपर्यंत इथेच थांबणार आहे, तुम्ही काळजी करू नका त्याची, आणि यशने जे काही मनात ठरवलं आहे ना ते आपण सत्यात उतरवू. तेव्हा आता यशच्या म्हणण्यानुसार सगळं काही झालं पाहिजे. काय काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे का आता अभि म्हणू लागतो आणि पुढे सांगतो की आपल्याला जसं प्लॅनिंग करता येईल ना तसं आपण करूयात, सर्व काही यशच्या मनावर घ्यायला नको. तेव्हा सर्वजण आपले गप्प बसतात आणि अभिकडे पाहू लागतात. त्यानंतर अनघा म्हणते आम्हाला आता भूक लागली आहे, मी तुझ्यासाठी सुद्धा काहीतरी खायला बनवते अरे अनिश. तेव्हा ठीक आहे असं तो म्हणतो. मग आता विशाखा म्हणते मी बनवते. तेव्हा आता अनघा आणि विशाखा या दोघीही आता लगेच किचनमध्ये जातात. तेव्हा Arundhati आता अनिशला विचारते काय रे बाळा, तुझ्या घराचं काम झालं का फायनल? मग आता तो म्हणतो मुंबईमध्ये बॅचलरला जागा मिळतच नाही आहे, घर भाड्याने तर नाहीच नाही, एकतर लग्न करा किंवा लिव्हिनमध्ये राहा तेव्हाच तुम्हाला घर मिळतं. तेव्हा Arundhati म्हणते कमाल आहे, मुंबईत एकट्या बाईलासुद्धा जागा मिळत नाही आणि एकट्या मुलीलासुद्धा घर मिळत नाही, मग आता जर कुणाला असं एकटं राहायचं असेल तर त्याने काय करायचं? पुढे आता अनिश म्हणतो हा वेडेपणा नाही आहे का मॅम, मलाच सांगा बरं, इथे आपली लग्नसंस्था ही डळमळत चालली आहे आणि नवीन पिढीला फक्त लिव्हिनमध्ये राहायचं असतं, लग्न नको असतं. पुढे आता Arundhati म्हणते हो ना, आजकाल लग्न न करता एकत्र राहण्याकडे मुलांचा जास्तच कल वाढलाय. मग आता अनिश म्हणतो मॅम तुम्हाला सांगू का, मला तर हे आता खरंच वाटायला लागलंय, कारण लोक काय म्हणतील यापेक्षा ते नातं टिकणं महत्त्वाचं आहे. मग आता Arundhati म्हणते मला तुला एक विचारायचं आहे रे, लग्न न करता एकत्र राहणं आणि लग्न केल्यानंतर एकत्र राहणं यामध्ये काही फरक आहे का? त्यावेळी आता अनिश म्हणतो मॅम मला कसं वाटतं माहिती आहे का, लग्न न करता एकत्र राहणं म्हणजे सोसायटीचा अजिबात प्रेशर नसतं, आपल्याला हवं तेव्हा आपण त्या दुसऱ्या व्यक्तीला सोडून जाऊ शकतो, जर आपलं पुढे पटलं नाही तर. Arundhati आता म्हणते अरे लग्न केल्यानंतरही जर पटलं नाही तर सर्रास घटस्फोट होत आहेत की, पण नेहमी पाहतच असतो ही पिढी आजकाल किती घटस्फोट घेतायत ते. घटस्फोट घेताना कोर्टाचा एकच कल असतो की या दोघांचं पुन्हा रिलेशन चांगलं व्हावं, आणि अशी किती लोकं असतात रे यांना समजवण्यासाठी तरी. मग आता त्यांना पुढे जाऊन खूप पश्चाताप होतो की नसता घटस्फोट घेतला तर बरं झालं असतं. मग आता अनिश विचारतो मॅम तुम्हालाही असं वाटतं का मी काही विचार न करता अतिघाईने निर्णय घेतोय?
त्यावेळी Arundhati म्हणते, छेरी बाळा, असं नाही आहे, तू तुझ्या बाजूने खूप प्रयत्न केले ईशाला सांभाळून घेण्याचा, परंतु आमचंच नाणं खोटं, त्याला काय करायचं? अनिश म्हणतो, मलाही हे लग्न टिकवायचंच होतं, परंतु ईशाने वेडेपणा केला, तिच्या मनात नक्की काय आहे ना कळतच नाही. आमच्या दोघांची ॲम्बिशन एकच आहेत, परंतु मार्ग खूप वेगवेगळे आहेत. तेव्हा Arundhati म्हणते, बाळा ठीक आहे, अरे टाळी काय एकाच हाताने वाजत नाहीये, कारण तुझा दोष आहे असं आम्ही म्हणतच नाही, आमची ईशाच वेडेपणा करते, कुणाचाही तुझ्यावर अजिबात रोष नाहीये, उलट तुझ्यासारख्या मुलाला नाकारून ईशाने खूप मोठी चूक केली आहे. तर दुसरीकडे कांचन आणि आप्पा हे दोघेही Mihir च्या रेस्टॉरंटमध्ये आता बसलेले असतात. दोघेही जेवणावर चांगला ताव मारतात. मग आता कांचन ही खूपच खुश असते, म्हणते की आपण किती वर्षांनी नाटकाला गेलो ना हो. मग आता आप्पा म्हणतात, हो ना, आपण किती वर्ष झालं अजिबात नाटक पाहिलंच नाही, एकमेकांसाठी असा वेळच देता येत नव्हता, कारण मुलांमुळे आणि घरच्या जबाबदाऱ्यांमुळे आपण पूर्णपणे त्यामध्ये स्वतःला वाहून घेतलं होतं. पण आता कांचन इथून पुढे लक्षात ठेवायचं, आता सर्व जबाबदाऱ्यांमधून मुक्त व्हायचं, आपल्याला जर कधी वाटलं तर नाटक पाहायला जायचं आणि चौपाटीवर भेळपुरी, शेवपुरी, पाणीपुरीसुद्धा खायला जायचं. हे बघ, तुझी कोणतीही इच्छा अशी अपूर्ण राहायला नको, असं म्हणून आता आप्पा हे वेगवेगळी जी काही स्वप्न राहिलेली आहे ती कांचनला सांगत असतात. कांचन म्हणते, पण आपण जायचं कसं, आज यश घेऊन आला आपल्याला. आप्पा म्हणतात, तू काळजी का करते, आता आपल्याकडे यश आहे आणि यशला सांगायचं आपल्याला इकडे सोडव बाबा आणि इकडून घेऊन पण जा. मग आता त्याला टाईम नसेल तर तेव्हा मला आहे ना येथे गाडी चालवता. तेव्हा कांचन म्हणते, हो ते तर आहेच, मी कशी विसरले होते, पण आपण खरंच एकमेकांसाठी आता वेळ द्यायला हवा. तर तेथे आता यश येतो आणि म्हणतो की काय मग कसं वाटलं Mihir चं रेस्टॉरंट? त्यावेळी आता कांचन खुश होत म्हणते, अरे खूप छान, माझ्या आवडीचा तो वांगी भात आहे ना तो सुद्धा होता इथे. मग आता Mihir देखील तितक्यात तेथे येतो. त्यावेळी आता तो विचारतो, आवडलं ना तुम्हाला नक्की जेवण, कारण यशने आणि ताईने तुमच्या सर्व आवडीनिवडी आम्हाला सांगितल्या होत्या. मग आता Arundhati ने सांगितलं होतं का सगळं? कांचन उत्साहातच विचारते. मग आता Mihir म्हणतो, हो. तेव्हा यश म्हणतो की आजी आप्पा तुमच्या आवडीनिवडी कुणाला माहीत असणार जास्त, आईलाच ना, म्हणून तिने सांगितलं. तेव्हा Arundhati बद्दल आता त्या दोघांना पुन्हा एकदा कौतुक वाटू लागतं. तेव्हा आता Mihir म्हणतो की अगदी हक्काने कधीही येत जा इथे सांगतो. त्यावेळी आता यश म्हणतो, मी सुद्धा माझ्या आरोहीला इथे घेऊन येणार आहे कॅन्डल लाईट डिनरसाठी, तिलाही सरप्राईज देणार आहे. Mihir म्हणतो, हो नक्कीच घेऊन ये, मी सर्व तयारी करून ठेवेल. मग आता तेथे तेवढ्यातच Mihir केक मागवतो. तेव्हा आता याची काय गरज होती असं कांचन आणि आप्पा विचारतात. मग आता मी तुमचाच आहे ना, संध्याकाळी यांनी पुढे काय काय अजून नियोजन केले हे माहीत नाही असं आप्पा म्हणतात आणि संध्याकाळी नक्की तू आमच्या घरी पार्टीला यायचं असंही सांगतात. त्यावेळी Mihir म्हणतो, आता रेस्टॉरंट सोडून मला येता तर येणार नाही, परंतु प्रयत्न नक्की करेन हा 100%. तुम्ही केक कट करा ना. आणि तुम्हाला एक सांगू का, तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाची जी 100वी असेल ना ॲनिव्हर्सरी, तेव्हा आपल्या 5 स्टार हॉटेलमध्येच ती सेलिब्रेट होईल. त्यावेळी आप्पा आणि कांचन कौतुकाने त्याच्याकडे पाहतच राहतात. मग आता ते दोघेही केक कट करतात, एकमेकांना भरवतात. Mihir आणि यशला देखील आता ते केक भरवतात. आता कांचन आणि आप्पाचा आजचा दिवस हा यशने अगदी खास बनवलेला असतो. तर इकडे घरातील सर्वजण आप्पा कांचनला सरप्राईज पार्टी द्यायची असते त्याची तयारी करत असतात. मग आता नितीन अनिश देखील तेथे आलेले असतात. त्यावेळी आता आणि आजी कधीही येतील, त्यामुळे लवकरात लवकर तयारी करून घ्या असं आता अनघा आणि आरोही म्हणत असतात. अनिश म्हणतो, आत्ताशी ते Mihir च्या रेस्टॉरंटमधून निघाले आहेत, मग नंतर वृद्धाश्रमात जाणार आहेत, त्यांना यायला खूप उशीर होईल, त्यामुळे आपण आपली तयारी अगदी रिलॅक्समध्ये करूयात. त्यावेळी ठीक आहे असं आता अभि आणि सर्वजण म्हणतात. मग आता Mihir खरंच कोण कुठला, परंतु किती चांगला आहे ना असं आता अनघा म्हणते. मग आता अनिश म्हणतो, कोण आहे हा Mihir नक्की, तुमच्या क्लासमध्ये येतो का असं तो Arundhati ला विचारतो. तेव्हा Arundhati म्हणते, हो अरे, पण गाणं शिकावं हे त्याच्या आईचं स्वप्न होतं, परंतु कोरोनामध्ये त्याचे आईबाबा गेले. आता अशा Mihir बद्दलच्या सर्व गोष्टी ती सर्वांना सांगते. तेव्हा सर्वजण म्हणतात, आम्हाला Mihir ला भेटायचं आहे. तर आरोही म्हणते, आपण तर भेटलोच आहोत, परंतु सर्वजण एकदा त्याच्या रेस्टॉरंटमध्ये जाऊ. Arundhati म्हणते, हो जाऊ ना, कारण त्याने आपल्या सर्वांना एकदा बोलवलंच आहे तिकडे. तर Arundhati म्हणते की संजना आणि anirudhha सकाळपासून कुठे गेले आहेत काय माहीत, त्यांच्या डोक्यात ना वेगळंच काहीतरी शिजत असतं. मग आता वहिनी सांगते आणि तसं दादा तिच्या तालावर नाचतो असं विशाखा म्हणत असते. ही आरोही म्हणते, त्यांच्या डोक्यात फक्त एकच विषय, ते म्हणजे घर आणि घर. मग आता नितीन म्हणतो, मी पूर्णपणे Arundhati कायद्याचा अभ्यास केला आहे, मला माहीत आहे की त्यांचं पुढे काय चालू आहे. त्यावेळी आता Arundhati विचारते काय? मग आता नितीन सर्वांना सगळं काही सांगू लागतो की कशाप्रकारे anirudhha आणि संजना हे पुढची चाल खेळतील ते. सर्वांना नितीनचं हे बोलणं ऐकून जरा आश्चर्याचा धक्काच बसतो. दुसरीकडे कांचन ही खूपच खुश असते. तर यश म्हणतो, आजी तुला आजचा दिवस नक्की आवडला ना गं? मग आता आप्पा म्हणतात, अरे काय बोलायची गोष्ट आहे का, एवढा छान गेला ना आजचा दिवस की कधीही विसरू शकत नाही आम्ही. मग आता ही सर्व तयारी तूच केली आहेस ना असं यशला आप्पा विचारतात. मग आता कांचन म्हणते, अगं बाई, नातवंड किती प्रेम करतात आपल्यावर, मी आजचा दिवस तर कधीही विसरू शकत नाही. आपण वृद्धाश्रमात पाहिलं ना, त्या मुलांनी किती आईवडिलांना असं सोडून दिलं होतं.
त्यावेळी आता आप्पा म्हणतात, असंच असतं अगं कांचन, आपण त्याचा एवढा विचार करायचा नाही, परंतु आपण खूप पुण्यवान आहोत की आपली मुलं आपल्याकडे अजिबात दुर्लक्ष करत नाहीत. हा थोडं 19-20 होतं, परंतु त्याकडे एवढंही आता लक्ष द्यायचं नसतं आहे. तो दिवस अगदी आनंदात काढायचा असतो. तर कांचनला त्या वृद्धाश्रमाबद्दल खूप वाईट वाटतं, कारण परदेशात असतात आणि त्यांच्या आईवडिलांना त्यांनी वृद्धाश्रमात ठेवलेलं असतं. कांचनच्या डोळ्यात त्या विचारांनी पाणी येतं. तर यश म्हणतो, असं एकच नाही आहे, खूप ठिकाणी असं होतं. तर आप्पा देखील आता कांचनला समजवतात, उगीच काही त्रास होऊ नये म्हणून. आता आपल्या anirudhhaच बघ ना, त्याच्याकडे सगळं आहे तरी आपल्या जिवंतपणी त्याला घरामध्ये हिस्सा हवाय. तेव्हा यश म्हणतो, आप्पा बस आता, अजिबात त्या विषयावर चर्चा कुणीही करायची नाही. अहो आजचा दिवस तरी तुम्ही टेन्शन फ्री जगा, कारण तुम्हाला आनंद मिळावा यासाठी आम्ही हे सगळं काही करतोय. त्यावेळी आप्पा म्हणतात, बरं बाबा, आता हा विषय इथेच संपला. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आप्पा आणि कांचनला खूप छान असं घरचे सर्वजण सरप्राईज देतात आणि खूपच खुश असतात. तेवढ्यातच तेथे संजना आणि anirudhha हे दोघेही येतात. त्यावेळी आता ते दोघेही आप्पा आणि कांचनला ॲनिव्हर्सरीचं विश करतात. संजना म्हणते, anirudhhaलाही विश करा, कारण आजपासून हे घर त्याचं झालं आहे. तेव्हा Arundhati ला आणि सर्वांनाच धक्का बसतो. ती म्हणते, लाज वाटत नाही का सर्वांच्या नकळत असं घर नावावर करून घ्यायला? तेव्हा तो माझा हक्क आहे, anirudhha ओरडतो. तुम्हाला पैसे देणार का असंही विचारतो. त्यावेळी आता Arundhati म्हणते, एका महिन्याच्या आत तुम्हाला या घराचे सर्व पैसे मिळतील. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.